ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी अकोल्यामध्ये खणखणीत भाषण केलंय. भाषणामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीसावर निशाणा साधला. हेच देवेंद्र फडणवीस 2014ला कापूस दिंडी काढतात आणि नारा देतात, केंद्रात नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र. तेव्हा आपण कापसाला तसंच सोयाबीनला 6000 रुपये भाव मागितला, पण यंदा 4000 रुपये सोयाबीन भाव आहे. आता आपण सत्तेत आहात, देवेंद्रजी केंद्रात आपलं नरेंद्र ऐकत नाहीये का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. 2014ला देवेंद्र फडणवीस यांनी कापसाला भाव मागितला होता, आता 2024 आहे, कापसाला 14,000 रुपये भाव पाहिजे होता, असंही देशमुखांनी म्हटलंय. शेतकरी संवाद संघर्ष यात्रेदरम्यान आयोजित कॉर्नर सभेमध्ये ते बोलत होते.
कापसाला भाव 2014ला मागितला होता, आज 2024 आहे. आज कापसाला 15,000 रुपये भाव. देवेंद्रजी, तुम्ही 2014ला सोयाबीनला 6,000 रुपये भाव मागितला होता, आज सोयाबीनला 4,000 रुपये भाव आहे. भाववारी कशात ती पडली, कशामुळे पडली? गावंडे साहेबांना तुम्हाला सांगितलं, मला तेवढं नॉलेज नाही. त्यांनी पूर्ण इतिहास कशा पद्धतीनं भाव पडले हे सांगितलं. पण आम्हाला एवढंच समजते की त्यावेळेस 2014ला नारा लागला होता, केंद्रात नरेंद्र MAHARASHTRA त देवेंद्र. मग आज कापसाचे सोयाबीनचे भाव पडतात. देवेंद्रजी, तुम्ही 2014ला दिंडी काढली होती, आज केंद्रात तुमचं देवेंद्र जी तुमचं नरेंद्र ऐकत नाही का? कारण की तुम्ही तर दिंडी काढली होती. आज हा प्रश्न तुम्ही आपण सर्व शेतकऱ्यांना देवेंद्राला विचारायला पाहिजे की तुम्ही कापूस दिंडी त्यावेळेस काढली होती, तुम्ही सोयाबीनचे भाव त्यावेळेस मागितले होते. आज केंद्रात सरकार तुमचं आहे, MAHARASHTRAत सरकार तुमचं आहे. तुमचा नारा होता केंद्रात देवेंद्र, केंद्रात नरेंद्र, MAHARASHTRAत देवेंद्र. मग देवेंद्रजी आज तुमचं नरेंद्र ऐकत नाही का? हा प्रश्न तुम्ही आपण शेतकऱ्यांनी विचारावा. देवेंद्रजी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते.